नमस्कार. आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील विविध परिसरामध्ये दुपारनंतर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. अशा पद्धतीच्या पावसाची शक्यता पुढच्या काही तासांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये व्यारा, नवापूर, आव्हा, वळसद या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सिल्वासा, नाशिक या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इगतपुरी, वडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये जुन्नर, कल्याण डोंबिवली, खोपोली या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हा परिसर या ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते. गोरेगाव आणि खोपोली हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर चिपळूणच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. सांगली, विटा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. विजयपुरा, जत, सोलापूर, पंढरपूर, इंदापूरच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, बसव कल्याण या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. लातूर, कैज, परळी, माजलगाव, बीड, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, अहमदनगर या परिसरात पावसाची शक्यता आहे. पैठण, सेलू, श्रीरामपूर, जुन्नर या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. लोणार, हिंगोलीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, नाशिक, मनमाड या परिसरात देखील मुसळधार ते काही स्वरूपात हलक्या सरी येऊ शकतात. मालेगाव, कन्नडच्या परिसरात देखील काही ठिकाणी तुरळक सरी येऊ शकतात. लोणार या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. आज प्रामुख्याने जळगावच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, जळगाव, पाचोरा, शिरपूर, धुळे, पाचोरा या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर अचलपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. यवतमाळच्या परिसरात काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. गडचिरोलीच्या परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. कापसी, देसाईगंज या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो आपल्याला परिसर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. या परिसरामध्ये गोंदियाचा काही परिसर आहे, यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने देवरी, साकोली या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दुर्ग, खैरगड या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर इतर ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. विदर्भात देखील आज आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.